सोलापूर विमानतळ परिसरात उड्डाण सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. विमानतळाच्या कंपाऊंड वॉलवरून सातत्याने फेकल्या जाणाऱ्या मांसाहारी कचऱ्यामुळे मटण, चिकन, मच्छीचे अवशेष, भटकी जनावरे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शिकारी पक्षी घारी मोठ्या संख्येने आकर्षित होत आहेत. या परिस्थितीमुळे विमान उड्डाणांना मोठा धोका निर्माण झाला आहे. दहा किमीच्या परिघात मटण, चिकन विक्रीला सक्त मनाई. या गंभीर धोक्याच्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनाने आणि विमानतळ व्यवस्थापनाने नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाच्या डीजीसीए नियमांचे कठोर पालन करण्याचा निर्णय घेतला आहे. डीजीसीएचा कठोर नियम, बर्ड हॅझार्ड कंट्रोल. डीजीसीएच्या नियमांनुसार कोणत्याही विमानतळाच्या धावपट्टीपासून दहा किलोमीटरच्या दहा किलोमीटर हवाई परिघात कोणत्याही प्रकारचा कत्तलखाना, स्लॉटर हाऊस, मांस विक्री केंद्र, मीट शॉप किंवा कचरा टाकण्याची जागा, डंप यार्ड असणे गंभीर गुन्हा आहे. सोलापूर शहरामध्ये या नियमाचे सर्रास उल्लंघन होत असल्याने विमानतळ परिसरात कचरा फेकला जात आहे. प्रशासनाने आता थेट मांस विक्रेत्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. महत्त्वाची सूचना: सोलापूर विमानतळाच्या दहा किलोमीटरच्या परिघात येणाऱ्या कोणत्याही चिकन, मटण, मासे किंवा तत्सम मांसाहारी पदार्थांच्या दुकानांना उघड्यावर मांस विकता येणार नाही. तसेच दुकानात प्राण्यांची कत्तल करता येणार नाही किंवा मांसाचे अवशेष उघड्यावर फेकता येणार नाहीत. यामुळे पक्षी आकर्षित होतात आणि थेट विमान सुरक्षेला धोका निर्माण होतो. नियम मोडल्यास दुकानदारांवर कठोर कारवाई. सोलापूर महानगरपालिकेने एसएमसी या नियमांची तातडीने अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत. दहा किमीच्या परिघातील सर्व मटण, चिकन विक्रेत्यांना त्यांच्या व्यवसायाच्या पद्धतीत त्वरित बदल करावे लागणार आहेत. बंदी, उघड्यावर मांस विक्री प्रक्रिया. कचरा व्यवस्थापन. मांसाहारी कचरा फक्त सीलबंद पिशव्यांमध्ये जमा करून महापालिकेच्या घंटागाडीतच द्यावा लागेल. परिणाम: नियमांचे उल्लंघन करणाऱ्या चिकन, मटण, मासे दुकानांवर दंडात्मक कारवाई, पिनल ॲक्शन, दुकान सील करणे, सीलिंग, तसेच परवाना रद्द करण्याची कठोर कारवाई केली जाईल. प्रशासनाने नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना विमानतळाच्या सुरक्षिततेसाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.